नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एगलेस कप केक आणि ते पण पायनॅपल फ्लेवरचे कप केक. तर तुम्ही बघू शकता हे कसे इतके किती सॉफ्ट स्पॉन्जी बनलेत हे बघा. तर स्पंज तुम्ही बघू शकता. हा बघा, आतपर्यंत व्यवस्थित शिजलाय. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती स्पॉन्ज आहे तो. तर आता ते कसे बनवायचे तर आता त्याची आपण recipe पाहूया. तर आपण आता एगलेस टुटी फ्रुटीचा केक बनवतोय पायनॅपल फ्लेवरमध्ये. त्याच्यासाठी लागणार आता आपण साहित्य बघूया. इथे आपण एक कप मैदा घेतला आहे, हाफ कप पावडर शुगर घेतलेली आहे, वन फोर्थ कप घेतला आहे आपण ऑइल घेतलेलं आहे. इथे आपण हाफ कप दही घेतलेलं आहे, बेकिंग सोडा घेतला आहे आपण अर्धा चमचा, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. इथे थोडीशी टुटी फ्रुटी घेतली आणि आपण इथे पायनॅपल फ्लेवरचं इमल्शन वापरणार आहोत. तर आपण आता सुरुवात करूया. इथे आपण एक बाऊल घेतला आहे, मिक्सिंग बाऊल. त्याच्यामध्ये आपण हे गा चाळायला पीठ आपण ठेवतो आहे. ह्याच्यामध्ये आपण हे सगळे पावडर जे आहेत ते सगळे आपण ह्याच्यामध्ये चाळून घ्यायचे आहेत. सगळे व्यवस्थित मिक्स करा. बेकिंग सोडा, बेकिंग पावडरसुद्धा टाका तुम्ही ह्याच्यामध्ये. ते आपण आता व्यवस्थित चाळून घेऊया. आपलं सगळे पावडर फॉर्ममधले असणारे सगळं आपण चाळून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, एका बाऊलमध्ये परत हे वन फोर्थ कप ऑइल आहे ते घेऊया. त्याच्यामध्ये आपण दही, थोडं दूध वापरतो इथे आपण, थोडं आत्ता घालूया, नंतर थोडं गरज भासेल तसं आपण वापरूया. ह्याच्यामध्ये आता इमल्शन आपण घालतोय, साधारण एक अर्धा चमचा वगैरे इमल्शन किंवा एक चमचा घाला तुम्ही. आपल्याला हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं, जे लम्स सगळे मोडले की आपल्याला ह्याच्यात सगळी आपली मैदाचं वगैरे सगळं मिक्सचर टाकायचं आहे. आता हे आपल्याला ह्या स्पॅच्युलाच्या मदतीने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
कट आणि फोल्ड पद्धतीने बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्या. इथे बघा आपण थोडंसं अजून दूध वापरतोय. दूध तुम्ही तुमच्या अंदाजेच घालायचं आहे, अगदी वन फोर्थ कप टाकलं तरी पुरेसं होणार आहे. हे बघा, मी अर्धा कप दूध घेतलेलं, त्याच्यातला अर्धा कप वापरलेला नाही आहे. हे बघा, या पद्धतीनेच असं तुम्ही कट अँड फोल्ड पद्धतीनेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा आपण टुटी फ्रुटीला थोडासा मैदा घालून ह्याच्यामध्ये कोट करून घेतलेला आहे, ते आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया. थोडीशी टुटी फ्रुटी मी साईडला ठेवले वरतून गार्निश करण्यासाठी. हे बघा, ही कन्सिस्टन्सी तुमची असली पाहिजे या पद्धतीने. मी असे हे टीन घेतलेले आहेत ह्याचे केकचे. तुम्ही पेपर चहाचे कप असतात ते घेतलात तरीसुद्धा चालू शकतं, किंवा केकसाठी जर तुम्हाला मी ज्यांच्या कोणाकडे नसेल असे ट्रे वगैरे केकचे वगैरे त्यासाठी असं दाखवते. तुम्ही वाटीमध्ये जरी असे पेपर कप लावलात किंवा बटर पेपर लावलात, गार्नि हे केलं त्याला कोट केलं तेलाने व्यवस्थित की तुमचे कप केक व्यवस्थित येणार आहे. माझ्याकडे हे अवेलेबल आहेत म्हणून मी असे वापरते. तर आपण काय करणार आहे, हा आपण मी वन फोर्थ कपचा एक कप घेतलेला आहे, त्या ह्याने सगळ्या ह्याच्यामध्ये मोजून सगळं टाकणार आहे मिक्सचर आपलं. हे बघा, हाफच करायचं आहे आपल्याला, हाफ हाफ भरायचं आहे, त्यानंतर ते फुलून आपले वरती येणार आहेत. एकसारखे यावेत म्हणून मी हे मोजून टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजे टाकलात ह्याच्यामध्ये तरी चालेल. ह्याच्यावर थोडीशी आपण वरतून टुटी फ्रुटी टाकूया. थोडंसं असं टॅप करा म्हणजे त्याच्यातले एअर बबल्स निघून जातील. मी एक अशी कढई घेतली किंवा तुम्ही कुठलंही भांडं घेतलं तसंच पसरट तरी चालेल. त्याच्यामागे स्टँड ठेवले आणि एक प्लेट ठेवले, त्याच्यावर आता आपल्याला हे ठेवायचे आहेत. हे बघा, आपले व्यवस्थित सगळे बसलेले आहेत ह्याच्यामध्ये. हे बघा, आता आपण ह्याला कव्हर करूया आणि वीस ते पंचवीस मिनटं, वीस नाही अर्धा तासासाठी आपल्याला ह्याला बेक करायचं आहे.
इथे बघा पंधरा वीस वीस पंचवीस मिनटं झालेत आता आपल्याला. आता हे आपण ओपन करून बघूया. याला आपण टूथपिक घ्यायचे, असं बघायचं आहे. हे बघा क्लीन आली आपली. गॅस बंद करा आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचे आता. इथे बघा आपण मोल्डमधून हे सगळे कप केक काढून घेतलेले आहेत. हे बघा असे व्यवस्थित निघालेत बघा. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं मटेरियल जे सांगितले त्या त्याप्रमाणे तुम्ही योग्य पद्धतीने वापरा. तुमचे वे तुमचेसुद्धा हे असेच व्यवस्थित सॉफ्ट आहे बघा, स्पॉन्जी वगैरे तुमचे कप केक बनतील. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.